तर फ्रेंड्स, आज होता संडे आणि आज मी बनवली होती चिकन बिर्याणी. पण मी मला व्हिडिओ काढू शकले नाही, कारण की आज थोडंसं जरा मी टेन्शनमध्ये होते. आमचं जेवण वगैरे झालं आणि संकू गाणे लावून जो आहे तो डान्स करत होता. दुपार यांना काहीतरी स्वीट खाण्याची इच्छा झाली आणि हे म्हटलं आपण काहीतरी ऑर्डर करू. पण यांना स्वीटमध्ये फक्त मुगाचा हलवा जो आहे तो आवडत असतो आणि घरी बनवायचा म्हटलं तर जे आहे तो आपल्याकडून परफेक्ट बनत नाही. पण आम्ही ट्राय केला तर खरंच खूप खूप छान जे आहे ते आमचा मुगाचा हलवा जो आहे सेम टेस्ट जे आहे ते हॉटेलसारखी होती. संकू म्हणत होता, "पप्पा मला घ्या, मला घ्या." त्यांना त्यानंतर छान जे आहे ते YouTubeवरती रेसिपी वगैरे बनवून सेम टू सेम आम्ही तसाच हलवा बनवला. खरंच खूपच टेस्टी झाला होता आणि यांना तर जे आहे ते वेटच करू वाटत नव्हतं. तर हे बघा, यांनी यांची प्लेट घेतली आणि एकदम लागले खायला स्वतः आपलं आपलंच. मला पण नाही दिलं, एकटेच जे आहे ते खाऊ लागले. त्याचं टेक्स्चर वगैरे जे आहे ते सेम जे आहे हॉटेलसारखं होतं आणि संकू पण इकडून लगेच आ करत होता, मला पण खायचं आहे म्हणून. तर फ्रेंड्स, युनिव्हर्सिटीकडून माझं मायग्रेशन सर्टिफिकेट आलेलं नव्हतं, त्यामुळं आज माझा मूड खूपच ऑफ होता. तर फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? प्लीज लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.